पश्चिम महाराष्ट्रातील प्रतिष्ठेचा लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळख असलेला माढा महायुतीसाठी चांगलीच डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. माढ्यातून उमेदवारी मिळवण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि मोहिते-पाटील घराण्यात स्पर्धा होती. परंतु भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पारड्यात दान टाकलं होतं. त्यामुळे मोहिते-पाटील आणि रणजितसिंह निंबाळकर यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी रामराजे नाईक निंबाळकर नाराज झाले होते. माढा लोकसभेत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना या नाराजीचा मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे राज्यातील भाजप नेतृत्वाकडून विजयसिंह मोहिते-पाटील आणि रामराजे निंबाळकर यांची नाराजी दूर करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या होत्या. याचाच एक भाग म्हणून मंगळवारी सकाळी देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर एक बैठक पार पडली होती. या बैठकीला रामराजे निंबाळकर उपस्थित होते. या बैठकीनंतर माढ्यातील रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीला असणारा रामराजेंचा विरोध मावळला अशी चर्चा सुरू झाली होती. रामराजे निंबाळकर यांनी माढ्यात एक पाऊल मागे घेतलं असे छातीठोक दावे करण्यात येत होते. परंतु या बैठकीच्या काही तासानंतर रामराजे निंबाळकर यांचा फोटो असलेला एक पत्रक सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. या पत्रकातला मजकूर पाहता रामराजे निंबाळकर यांचा माढ्यातील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला असणारा विरोध कायम असल्याचं स्पष्ट होत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या रामराजे निंबाळकरांच्या पत्रकात नेमकं काय म्हटलं? अफवांवर विश्वास ठेवू नये. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार व माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी माढा लोकसभा संदर्भात बैठक झाली. यामध्ये महायुतीचा धर्म पाळावा अशी मला सूचना करण्यात आली होती. परंतु मी माझे स्थानिक लेव्हलच्या कार्यकर्त्यांशी व माढा लोकसभा मतदारसंघातील समविचारी नेते व कार्यकर्त्यांशी चर्चा करून मी निर्णय देईल असं सांगितलं. यावेळी माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माण खटावचे आमदार जयकुमार गोरे, सातारा जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर व फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक अनिकेत राजे रामराजे नाईक निंबाळकर उपस्थित होते. या व्यतिरिक्त कोणतीही चर्चा झालेली नाही. कृपया अफवांवर विश्वास ठेवू नये असं या पत्रकात नमूद करण्यात आलंय.